अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. यामध्ये बऱ्याच मोठ्या लोकांची नावं बाहेर येण्याची शक्यता आहे आणि त्यांचा भ्रष्टाचार बाहेर येऊन त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे, शासनानं जर दखल घेतली तर. आणि त्यामुळं मला किंवा माझ्या या सहकारी शेतकऱ्यांच्या सुद्धा जीवाला धोका आहे, काहीतरी घातपात होण्याची देखील शक्यता आहे. मला किंवा माझ्या सहकाऱ्यांना कोणाचं जर घातपातानं अगर गैरकृत्यानं काही झालं तर याला जबाबदार हे संबंधित सर्व भ्रष्टाचारी असतील, हे भ्रष्ट अधिकारी देखील याला जबाबदार असतील, याची देखील प्रशासनानं दखल घ्यावी.
V K R news आवाज युवकांचा गणेश कंकाळ आपले हार्दिक स्वागत करतो. आज आपण सातपूर I T I signal येथे आपण आज आलेलो आहोत आणि इथे अं, माळेगाव तालुका सिन्नरचे काही पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांची अडचण काय आहे. V K R न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद. माझे नाव महेंद्र निवृत्ती सांगळे, मी भूमिग्रस्त शेतकरी आहे आणि माळेगाव ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य देखील आहे. तर आम्ही गे येत्या या वीस तारखेपासून बेमुदत लाक्षणिक उपोषणात बसलेलो आहोत आणि आमची आमच्या अनेक मागण्या आहेत. त्यापैकी प्रमुख मागणी आहे की माळेगाव भूसंपादन टप्पा क्रमांक एक मधून आमच्या तीव्र विरोध असलेल्या शेतकऱ्यांचं वीस एकर क्षेत्र त्वरित वगळण्यात यावं. कारण गेल्या नऊ वर्षापासून आम्ही भांडतोय औद्योगिक महामंडळाच्या, पण औद्योगिक महामंडळ आमची दखल घेत नाही. आणि हे जे भूसंपादन आहे यात फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झालेला आहे. त्या ठिकाणी उद्योग उभेच राहू शकत नाही. दर दऱ्या खोऱ्यांचा पूर्ण जो भाग आहे तो देखील संपादित केला गेला आहे आणि औद्योगिक महामंडळाला अब्जावधी रुपयांना खड्ड्यात घातले. म्हणजे त्यात औद्योगिक महामंडळाचेच अधिकारी संगनमताने औद्योगिक महामंडळाची फसवणूक केलेली आहे. तर तो जो भाग संपादित करण्यात आला त्या जमिनी जवळजवळ दोनशे ते तीनशे एकर जमिनी या मालपाणी उद्योग समूह, तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, तत्कालीन सिन्नर तहसीलदार सुनील सौंदाणे, तत्कालीन प्रादेशिक अधिकारी एम I D सीचे रामदासजी खेडकर, त्यानंतर बाळासाहेब देशमाने या सर्व महसुली अधिकारी, एम I D सीचे अधिकारी आणि उद्योग समूह आणि राजकीय नेते या सर्वांनी संगनमताने म्हणजे या भूमाफिया टोळीने या जमिनी दोनशे तीनशे एकर या काही शेती कसण्यासाठी विकत घेतल्या नाही, या फक्त नफा कमवण्यासाठी विकत घेतल्या. गरजू शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाने विकत घेऊन या जमिनी तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी बेकायदेशीररित्या बिनशेतीचे आदेश पारित केले. त्यांच्या एकाही जमिनीमध्ये उद्योग किंवा औद्योगिक वापर सुरू नाहीये आणि नव्हता पण. त्यानंतर तिथे जाण्यासाठी पोहोच रस्ते नाहीये, पाणी, वीज ही कुठलीच सुविधा नाहीये, सलगता देखील नाहीये, तरी सुद्धा औद्योगिक वापर सुरू असल्याबाबतचे खोटे दाखले तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी दिली आणि या सर्वांनी संगनमताने त्या जमिनी विकत घेतल्या. रामदास खेडकर यांनी देखील गट नंबर एकशे पस्तीस हा त्यांच्या एका भाऊ पत्नीच्या नावाने विकत घेतला. त्यानंतर तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी गट नंबर एकशे सदोतीस एक हा त्यांची दुसरी पत्नी मीना अशोक बोडके उर्फ मीनल सुनील सौंदाणे यांच्या नावाने विकत घेतला. या शासकीय अधिकाऱ्यांनीच या टोळीमध्ये एंट्री करून आणि यांच्याशी संगनमत करून आणि शासनाची फार मोठी लुटमार केलेली. हे भूसंपादन फक्त यांना आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी, यांचे पोट कल्याण करण्यासाठीच झालेलं आहे. मग यांच्या जमिनींना सलगता नसल्यामुळं सलगतेसाठी सलगतेच्या नावाखाली माळेगावच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या आणि आम्हाला कारण नसताना वेठीस धरलंय. आणि त्या संबंधित सर्वांना दरीच्या भागाचे पैसे दिले, त्यांच्या शेतामध्ये दरीचा भाग लपून ठेवण्यात आला, दऱ्या खोऱ्या या कमी दाखवण्यात आल्या. त्यानंतर त्यांच्या शेतात बोरवेल नसताना बोरवेल दाखवले, घरं नसताना घरं दाखवले, फळझाडं नसताना फळझाडं दाखवले, पाईपलाईन नाहीये तरी पाईपलाईन दाखवूनच शासनाची लुटमार केलेली पाहिजे ते. तर आमचं म्हणणं असं आहे की हे मूल्यांकन पुन्हा करण्यात यावं, पुन्हा जागेवर येऊन प्रामाणिक अधिकाऱ्यांमार्फत ती तपासणी करण्यात यावी. त्यानंतर दरीच्या भागाचा पुन्हा सर्वे करण्यात यावा. दरीचा भाग हेतुपूर्वक औद्योगिक महामंडळाचे अधिकारी, तत्कालीन सर्वेअर, तत्कालीन संपादन अधिकारी यांनी लपून ठेवली ही वरिष्ठ कार्यालयापासून ही सर्व माहिती. तर याचं पुन्हा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि हे जे अधिकारी आणि संबंधित मालपाणी थोरात वगैरे असेल, तहसीलदार सौंदाणे, रामदास खेडकर यांनी प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात सगळीकडं या अशाच जमिनी विकत घेऊन फक्त नफा कमवण्यासाठी या जमिनी विकत घेतात आणि शासनाची लुटमार केली जाते फार मोठ्या प्रमाणात. यांच्या सर्व बेनामी मालमत्तांची ईडी आणि सीबीआय मार्फत चौकशी केली जावी, यांच्या बेनामी मालमत्ता सरकारने जप्त करावा अशी आमची मागणी आहे. त्यानंतर सिन्नरचे तत्कालीन तहसीलदार हल्ली नांदगाव तहसीलदार म्हणून कार्यरत कार्यरत आहेत ते, त्यांना चार अपत्य असल्याचं निष्पन्न निष्पन्न झालेले आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव देखील महसूल खात्याला पाठवलेला आहे चार वर्षापूर्वी. तरीही महसूल खातं त्यांना पाठीशी घालतंय आणि त्यांना मदत करतंय, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. त्यांनी दोन हजार पाचच्या लहान कुटुंबाच्या परिपत्रकाचं, शासन परिपत्रकाचं उल्लंघन केलेलं आहे, तरी सुद्धा आणि शासनापासून लपून ठेवलेले चार अपत्याची माहिती, तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही, तर त्यांच्यावर कारवाई पण केली गेली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. गेल्या सहा दिवसापासून आम्ही उपोषणाला बसलोय. औद्योगिक महामंडळ किंवा प्रशासन आमची अजिबातच दखल घेत नाहीये, त्यामुळं आम्ही आमचं उपोषण सुरूच ठेवणार आहोत. आमच्या उपोषणाच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. परंतु जर आम्हाला न्यायच मिळाला नाही तर आमरण उपोषण किंवा सामुदायिक आत्मदहन हा आमचा शेवटचा पर्याय आमच्याकडे शिल्लक आहे.
मौजे मौजे माळेगाव महेंद्रजी सांगळेंनी खूप मोठी मोठी नावं घेतली, पुरावे सगळे ते बोलत आहेत आणि आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. संबंधित जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांनी यांचा मुद्दा हे सर्व पुराव्याशी बोलत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी हे घ्यावं. V K R news. जय हिंद, जय भारत.